भावानो, कसे हो सगळे? ते आज आपण निघालो ते म्हणजे खोल समुद्रात मासेमारी करायला. आणि आजची स्पेशल आपली मासेमारी असणार आहे ती म्हणजे कोलंबीची मासेमारी. 1 तासाचो प्रवास आपल्याला करायचो होतो आणि किनाऱ्यावरशी ये आपल्याला लाटो जायलाच देत नव्हते, पण या लाटांना फोरीत आपली बोट निघाली ते म्हणजे खोल समुद्रात. 1 तासाचो प्रवास करून आपण आपल्या लोकेशनवर पोचलो. तया पोचल्या पोचल्या सगळ्यात आधी आपण डोली लावून घेतले. डोली नुसत्या लावायच्या नाही, तर बोटीच्या पाठी त्या डोली बांधून 1.5 ते 2 तास आपल्याला कंटिन्यू खेचत राहायचे आहेत. त्या 2 तासामध्ये आपण काय करणार? टोपामध्ये मस्तपैकी भात शिजत ठेवला आणि या दोन बाबांनी दोन शिंगाले कापल्या मोठ्या मोठ्या, आणि त्याच शिंगाल्या माशाच्या आज आपल्याला बोटीवर कालवण करून खायचं आहे. 15 ते 20 मिनिटात जेवण झायला. कांदो, शिंगाल्याचा कालवण आणि बाव, मस्तपैकी ताव. यो देखा मित्रांनो, किती पण 5 स्टार हॉटेलमध्ये जेवा हो, पण बोटीवरच्या जेवणाची टेस्टच खतरनाक असते. 2 तास होऊन गेले होते. पहिलो झोलो आपण उचलिलो, पहिलो झोलोच फुल कोलंबीने भरून आलो. ही देखा किती कोलंबी आहे. आणि याच कोलंबीचे तुम्हाला सुके सोडे पाहिजे असतील तर स्क्रीनवर माझा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्याच्यावर फक्त हाय टाका आणि तुमची ऑर्डर बुक करा. संपूर्ण भारतामध्ये आपण कोलंबीच्या सुक्या सोड्यांची डिलिव्हरी करतो. सगळी कामं आटपल्यानंतर आपल्या कोलंबीच्या डोलीमध्ये जे जिवंत जिवंत बोंबील होते त्यांची आपण उकड केली आणि सुक्या भाताबरोबर मस्तपैकी जेवून घेतला. आता निघालो ते म्हणजे आपण घरा. आजचो दिवस एकदम खतरनाक गेलो. फुल दिवस कोलंबी मासेमारी केली. तुम्हाला पण बोटीवरचं जेवण जेवायला आवडेल का नाही ते कमेंट करून मला नक्की सांगा. जय आगरी कोळी.